आता ही बाई सण असो का काय असो, ग नाही तिच्या दारापुढं रांगोली ग नाही काय. बाई माणसाचा कसा पाहिजे? सकाळी पोर उठली पाहिजे 7 वाजता, उठून चुलीचा जाळ घातला पाहिजे, देवपूजा केली पाहिजे. त्या काय नाही, उठाचा लेट, आंघोळ धुवाची कशी बशी, चहा बी प्याचा, बिस्किटा खायची, आपली बटर बिस्किटा खायची, लागायचा कामाला. कपरं ना भांडी ना कपरं, दुसरा काय, भांडी ना कपरच ना बायाना. आताच्या पोरी काय उठतात? उठून जाल पेटू दे का सासू सासऱ्याला आयता चहा बी देऊ दे, आहे का त्यांना काही? हां, नाही तर पहिलेच्या कशा बाया होत्या आपल्या, सासऱ्याचा दरारा होता तेव्हा, दरारा, सासू सासऱ्याचा दरारा होता. नाही तर आताच्या बाया काही कामाच्या नाही. बये, अशा कुठे सुना काय? मी तर बाई डोक्यालाच हात लावला, बोंबलाची भाजी बघितली ना. काय करू बाई सांग तुझं आता काय करू, डोक्याला ताप नाही होणार माझ्या? मला काय 10 सुना आहेत, एकच सुना किती शिकू मी तिला, किती शिकू तुम्हीच सांगा बरं. आहे का नाही काय तिला? एक पोराची आत झाली ना, तर तिच्या असलं काही समजून सांगता येत नाही ग बाई, तू वार तरी पालीत जा, सणसूद पालीत जा. त्या काय नाही, येईल दिवस त्या सारखाच. त्या दिवशी तर चतुर्थीच्या दिवशी गेली ती चायनीज खायला. नवऱ्याला बोलते, ए चल र चायनीज खायला. कशाला चायनीज खायला? तुला खायचे तर घरात बनव. आपल्या इकडच्या सुना जात्यात का कधी चायनीजच्या दुकानात? तुम्हीच सांगा बरं. आता चायनीजच्या दुकानात कोण बसते? उरण टपू पोरा कोणी बसते का? बाई माणूस दिसते का तुम्हाला सांगा? शहरात बाई एक ठीक आहे, आपल्या गावाकडे नाही चालत. थोडासा सासू सासऱ्याचं पण ऐकायला पाहिजे का नाही? त्यांची पण इज्जत राखली पाहिजे ना. आता माझ्या नवऱ्याला किती इज्जत आहे बरं बाहेर, किती इज्जत आहे. ही जर अशी वागली काय इज्जत राहिली तुम्हीच सांगा बरं, काय इज्जत राहिली? काय करायचं आम्ही बाई? एवढा संताप होतोय तर रात्रीचे मी अक्षरशः विचार करते, विचार मा नातवंडाचा पुढं कसा वाचा. लोकांच्या बाया पोरांचा अभ्यास घेत्यात, ही बाई पोराला अभ्यास सांगते ना, स्वतः मोबाईलमध्ये बघते. काय बघते? Instagram, Facebook. अगं बाई जरा ठेव ना 2 मिनटं मोबाईल, त्याला पहिले शिकव ना. त्या नाही ना तिचं. इकडे जेवण बनवत असेल तर ते इकडे पहिले मोबाईल घेईल ना, अशी बघल काय ना काय नाही.
मग जेवणाची चव वाढेल का बरं? अर्ध मन कुठं मोबाईलकडं. असल्या बाया असून न नसून कशी मा पोराच्या पदरी पडली बाबा. नसती भेटली ती बरी झाली असती. आता तर काय बोलू पण शकत नाही, बोलायची काय दुनिया राहिली नाही बाई.